Welcome to my Maharashtrian kitchen. आज मी बनवणार आहे मालवणी पद्धतीची सुरमई फिश करी. मालवणी पद्धतीचा अगदी ताजा मसाला वापरून ही सुरमई फिश करी तयार केली आहे. अतिशय चविष्ट आणि झणझणीत अशी ही सुरमई करी खायला अगदी छान लागते. फ्रेश असलेली ही सुरमई धुवून घेतली आहे आणि एका स्वच्छ कपड्याने कोरडी करून घेतली आहे. यावर आता टाकूया दोन टेबलस्पून कोकम आगळ. सर्व पीसेसवर ही कोकम आगळ आता सगळीकडनं पसरवून घेऊया. यानंतर याच्यावर घालूया थोडंसं मीठ. आता यावर टाकूया हळद. त्यानंतर याच्यावर घालूया हा दोन चमचे मालवणी मसाला. हा मसाला घरीच तयार केलेला आहे. मीठ, हळद आणि हा मालवणी मसाला फिशच्या सर्व तुकड्यांना सगळ्या बाजूने चोळून घेऊया. खालच्या बाजूने आणि वरून दोन्ही बाजूने हा मसाला लागला जाईल असा सगळीकडनं पसरवून घ्यायचा आहे. आता सर्व पीसेसला हा मसाला लावून झाला आहे. याच्यावर झाकण ठेवू आणि आपली तयारी होईपर्यंत हे मॅरिनेट करून घेऊ. यासाठी वाटण काढले आहे. त्यामध्ये घेतला आहे एक मोठा कांदा बारीक चिरून, एक टोमॅटो बारीक चिरून, कोथिंबीर घेतली आहे, चार चमचे धणे आणि या तीन मिरच्या आधीच भिजत टाकल्या होत्या, त्याही आता आपल्याला याच्याबरोबर वाटून घ्यायचं आहे. धण्याबरोबर येथे कश्मीरी मिरच्यांचा वापर केला आहे. त्यानंतर सात ते आठ तिरफळे घेतले आहेत आणि दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. हे घेतले आहे अर्धी वाटी ओलं खोबरं. हे खोवलेलं खोबरं घेतलं आहे म्हणजे आपला मसाला पटकन वाटला जाईल. यातील तिरफळे तळून घ्यायचे आहेत, कांदा परतून घ्यायचा आहे आणि टोमॅटो कांद्याबरोबरच परतून घ्यायचा आहे. कढईमध्ये तेल घातले आहे. हे तेल तापले आहे. यामध्ये प्रथम तिरफळे तळून घेऊया. काही सेकंदातच हे तिरफळे तळून होतात, ते आता काढून घेऊ. यानंतर कांदा तळून घेऊ. कांदा फार लालसर असा तळून घ्यायचा नाहीये. कांद्याचा कलर बदलला आहे. यामध्ये आता घालूया हा टोमॅटो. कांदा आणि टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत कांद्याबरोबर परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो दोन्हीही परतून झाले आहे, ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. परतलेला हा कांदा आणि टोमॅटो आता थंड होऊ देऊ. कांदा आणि टोमॅटो आता थंड झाला आहे. सर्व मसाला आता एकत्र करू आणि मिक्सरमध्ये अगदी बारीक होईपर्यंत वाटून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आहे आलं, त्यानंतर घातलं आहे लसूण. हे घालूया आता अर्धी वाटी ओलं खोबरं.
त्यानंतर घालू ही कोथिंबीर. आता घालूया हे भिजवलेले धणे आणि या मिरच्या. धणे अगदी छान भिजले गेले आहेत आणि मिरच्याही त्याबरोबरच खूप छान भिजल्या गेल्या आहेत, त्यामुळे आता वाटताना हे पटकन वाटले जाईल. याबरोबरच घालूया भाजून घेतलेला हा कांदा आणि टोमॅटो. यामध्ये घालू थोडेसे पाणी आणि आता हे अगदी बारीक असे वाटून घेऊ. गॅसवर आता मोठी कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालू. तेल थोडेसे जास्त घातले आहे, त्यामुळे फिश करीला छान असा तवंग येईल. आता तेलामध्ये घालू हा बारीक वाटून घेतलेला मसाला. तेल सुटेपर्यंत हा मसाला कढईमध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये घातला आहे अर्धा चमचा मालवणी मसाला. आपल्याला किती तिखट हवे त्यानुसारच मसाल्याचे प्रमाण ठेवावे. याआधीही मासे मुरवताना तिखट घातले होते, त्यानुसार मसाल्याचे प्रमाण निश्चित करून घ्यावे. येथे घातला आहे एक चमचा फिश करी मसाला. हे सर्व आता चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. मसाल्याला आता छान तेल सुटले आहे. यामध्ये आता घालूया पाणी. आपल्याला किती रस्सा ठेवायचा आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालावे. मी येथे दीड ग्लास पाणी घातले आहे. आता याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. चांगली उकळी आली की मग यामध्ये मासे सोडायचे आहेत. छान असे खळखळून उकळी आली आहे. यामध्ये आता मॅरिनेट केलेले सुरमईचे पीसेस सोडू. सर्व पीसेस या मसाल्यामध्ये घालून झाले आहेत. पाच ते सात मिनिटे हे आता चांगले शिजवून घेऊ. यामध्ये आता अर्धा चमचा मीठ घालू. मॅरिनेट करताना मीठ घातले होते, त्यामुळे आता मीठ घालताना थोडेसेच मीठ घालायचे आहे. यामध्ये आता घालूया ही दोन आमसुले. आमसुले घातल्यामुळे सुरमई फिश करीला टेस्ट अगदी छान अशी येते. पाच ते सात मिनिटे झाली आहेत आणि आपली सुरमई फिश करी अगदी छान अशी तयार झाली आहे. यावरती थोडीशी कोथिंबीर घालूया. मस्त असा कलर येथे सुरमई फिश करीला आला आहे. ही फिश करी चवीला अगदी छान लागते. भाकरी, पोळी आणि गरम गरम भाताबरोबर ही सुरमई फिश करी तुम्ही खाऊ शकता. गरम भाताबरोबर सुरमई फिश करी खाण्याचा आनंदच काही वेगळा. रेसिपी आवडली असेल तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून पहा. मला खात्री आहे ही रेसिपी तुम्हाला आवडणार आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.